महत्त्वाची बातमी, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचं निवासस्थान असलेल्या कलानगर जवळच्या सिग्नल जवळून एका दरोडेखोराला अटक करण्यात आली आहे. म्हाडा मुख्यालयाच्या पाठीमागच्या संरक्षक भिंतीमागे फुटपाथवर पोलिसांनी इर्शाद निशाद खान या दरोडेखोराला एक देशी बंदूक आणि 7 जिवंत काडतुसांसह पोलिसांनी ताब्यात घेतलंय. हा इर्शाद निशाद खान याच्याविरुद्ध मुंबईसह गुजरात राज्यामध्ये खून, दरोडा, दरोड्याचा प्रयत्न, बेकायदेशीर बंदूक बाळगणं असे गंभीर गुन्हे देखील दाखल आहेत. पण हा आरोपी बांद्रा परिसरामध्ये बंदूक घेऊन कशासाठी आला होता याचा तपास आता मुंबई गुन्हे शाखा 9 नंबर युनिटच्या पोलिसांकडून सुरू आहे. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी उदय जाधव. उदय, नक्कीच जास्त काळजीचं कारण हे आहे कारण इथं मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान आहे आणि त्याच परिसरामध्ये हा दरोडेखोर सापडलाय. काय अधिक माहिती मिळतेय?
अगदी बरोबर आहे की मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान मातोश्री इथून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावरती ही घटना घडलेली आहे. कलानगरपासून सिग्नलच्या इथे जे म्हाडा मुख्यालय आहे त्याच्या मागच्या भिंतीच्या फुटपाथवरती हा दरोडेखोर इर्शाद खान हा पोलिसांना सापडला, त्याला अटक करण्यात आली. त्यावेळेला त्याच्याकडे एक बंदूक आणि त्याचबरोबर 7 जिवंत काडतुसं देखील सापडलेली आहेत. बंदूक घेऊन हा कलानगर परिसरामध्ये काय करत होता याची चौकशी आता मुंबई पोलीस करत आहे. त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भात केस देखील दाखल करण्यात आलेली आहे.
धन्यवाद उदय या सगळ्या माहितीबद्दल.